हे काही ही जी सो कॉल्ड विरोधी पक्ष आहेत हे न्याय देणार आहेत का, हा पहिला प्रश्न. कारण कोण आहेत त्यात लढणारे? सुरेश धस, जे हेच कामं करतात. आणि सातबारा उघडून बघतीये तर dhananjay munde आणि वाल्मिक कराड, म्हणजे त्यांचे आर्थिक संबंध पण आहेत आणि 1-2 एकरवर नाही आहेत, 88 एकरच्या 6 सातबाऱ्यांवर दोघांची नाव आहेत. राजकारणात गेलं की आपल्याकडे गाडी येते, बंगला येतं, सगळंच येतं. तर म्हणून ते हे जर आपल्याला थांबवायचं झालं तर पहिलं म्हणजे ही गुंडगर्दी थांबवायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे यांचा जो रुबाब आणि ते उठले हेलिकॉप्टरमधनं खाली उतरले, हा सगळा जो शोषा आहे ना, हा बंद झाला पाहिजे.
राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाली आणि या सरकारला पहिल्याच एका प्रकारानं घेरलं जात आहे विरोधकांकडनं, ते म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे जे सरपंच आहेत santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली आहे बीड जिल्ह्यामधील या गावामध्ये. आणि त्यावरनं विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील विधिमंडळाचं जे अधिवेशन पार पडलं त्यामध्ये देखील सरकारला विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न केला. दररोज वेगवेगळे नवीन खुलासे समोर येत आहे आणि याच खुलाशांच्या माध्यमातून काही ट्विट देखील समोर येत आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी ट्विटचं एक मालिका सुरू केली आणि त्यामधनं वेगवेगळे खुलासे ते करताय. आपल्यासोबत Anjali Damania स्वतः आहेत, त्यांच्याकडनं आपण नेमकं जाणून घेऊया. मॅडम, तुम्ही ज्या प्रकारे जे ट्विट केले, नेमकं ट्विटची सुरुवातच तुम्ही अशी केली की बीड जिल्ह्याला तुम्ही लक्ष केलं, नेमकं काय कारण होतं?
कसं आहे की मी बीडमध्ये 2012-13 पासून काम करायचे. मी तिथे जेव्हा सुनील केंद्रेकर होते कलेक्टर आणि त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली, तर तेव्हा पृथ्वीराज चव्हाण चीफ मिनिस्टर होते. तर तेव्हा बीडमध्ये राहून आम्ही ठिय्या आंदोलन करून त्यांना जोपर्यंत तुम्ही परत आणणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबून आंदोलन करणार. आणि तिथे बीडच्या जनतेचा इतका मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद होता की ते आम्ही करू शकलो आणि त्यांना पुन्हा बीडमध्ये as a collector he was brought back. पण कसं झालं की त्यानंतर अनेक विषय, मग ते सुरेश धस असो, राजेश टोपे असो, जयदत्त क्षीरसागर असो, अनेक विषयांवर आम्ही लढलो. तिथला चारा घोटाळा असो, तिथे पाण्याची जी अक्षरशः बीडमध्ये तर दयनीय स्थिती आहे. तर तेव्हा जेव्हा लढत होते तेव्हाच लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही रात्री अपरात्री येत जाऊ नका, कारण बीड म्हणजे मिनी बिहार आहे. हे मी 2012-13 ऐकलं होतं. आणि त्यानंतर जे ऐकतेय मी आता लोकांकडनं ऐकते, अधिकाऱ्यांकडनं ऐकते, पोलिसांकडनं ऐकतेय की आता it is going bad to worse, म्हणजे अतिशय गंभीर स्थिती आता बीडची झाली आहे. तर जेव्हा हे वाल्मिक कराड प्रकरण वगैरे सगळं आलं, आधी सुरुवातीला अधिवेशनात तर तुम्हाला माहिती आहे नेहमीच यांची तू तू मैं मैं चालू असते, कोणी भांडल्यासारखं दाखवतं आणि मग आम्ही काय थाटात बोललो याच्यावरच चर्चा होते. खरे विषय राहतात बाजूला आणि ते कधीच सोडवले जात नाहीत, कधीच नाही.
पण संतोष देशमुखांच्या जेव्हा त्या अधिवेशनानंतर त्यांच्या भावाला जो प्रश्न विचारला आणि त्याच्यात तो म्हणाला माझ्या भावाचा उद्या 13वा आहे, आणि तो इतकं ते मला लागलं नाही की कुठच्याही परिस्थितीत आता 13 दिवस झाले तरी वाल्मिक कराडला अटक झाली नाहीये. आणि तो ज्या भावनेने बोलला ते खूप कुठेतरी हृदयाला स्पर्श करून गेलं. आणि त्याच्यानंतर त्यांची मुलगी जी ढसाढसा रडत होती की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे, तर मला असं वाटलं की आपण हे काही ही जी सो कॉल्ड विरोधी पक्ष आहेत हे न्याय देणार आहेत का, हा पहिला प्रश्न. कारण कोण आहेत त्यात लढणारे? सुरेश धस जे हेच कामं करतात, त्याच्यात संदीप क्षीरसागर ते पण हेच कामं करतात. तर हे काही लढणार आहेत का त्यांच्या विरोधात? तर जर लढायचं झालं तर कोणीतरी चांगल्या लोकांनी पुढे येऊन तो पुढाकार घेऊन लढायला हवं. म्हणून मी अगदी जुजबी पहिली चौकशी करायला सुरुवात केली. आणि जेव्हा बघितलं मी की जगमित्र शुगर्स, आणि कारण कसं आहे की लोक म्हणतील तो तर त्यांचा कार्यकर्ता होता, आता कार्यकर्ता काय करतो dhananjay mundeंना कसं माहिती असेल, तर म्हणून मी आधी त्यांच्या दोघांचं लिंकिंगवर काम काय आहे ते सुरुवात केली. तर कळतंय की वाल्मिक कराड याचं मी शोधायला सुरुवात केली की याच्या कंपनीज वगैरे आहेत का, कारण गणेश कन्स्ट्रक्शन नावाची पण कंपनी आहे असं मी ऐकून होते आणि ती मला गुगलवर प्रोप्रायटरी कंपनी पण मिळाली वाल्मिक कराडांच्या नावावर. पण dhananjay munde आणि त्यांचे काही संबंध आहेत का हे जेव्हा बघत होते तेव्हा मला क्लिअर कट दिसलं की त्यांच्या दोन कंपन्या आहेत, व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिसेस आणि जगमित्र शुगर्स. परत त्याच्यात कसं होतं की धनंजय आणि वाल्मिक हे दोघंही डायरेक्टर्स होते आणि त्यांनी राजीनामा दिला होता, पण आज तगायत राजश्री dhananjay munde त्याच्यावर डायरेक्टर आहेत. पण मग पुन्हा तेच म्हणाले असते लोक की बाबा ते तर दोघं सोडून गेलेत ना, मग आज त्यांचे संबंध आहेत कशावरून? म्हणून मी इतर संबंध काही आहेत का नाही याचा तपास सुरू केला. जगमित्र शुगर्स याची जी जो पत्ता आहे आणि जिथे ती जमीन होती ती पूस नावाच्या एका गावात जी अंबेजोगाई तालुक्यात येते. मग मी महाभुलेखवरनं त्याचे नाव टाकलं की आपण सर्च मिळतं, तसं मी सर्च काढलं तर वाल्मिक कराड मी टाकलं, ताबडतोब आलं तिथे. आणि सातबारा उघडून बघतीये तर dhananjay munde आणि वाल्मिक कराड म्हणजे त्यांचे आर्थिक संबंध पण आहेत आणि 1-2 एकरवर नाही आहेत, 88 एकरच्या 6 सातबाऱ्यांवर दोघांची नावं आहेत. आता 88 एकर जमीन जर कोणी एकत्र घेतं आणि आज तगायत ती एकत्र आहे, याचा अर्थ त्यांचे आर्थिक संबंध आजही आहेत. म्हणजे कंपन्या एकत्र, त्यांच्या जमिनी एकत्र, दहशत एकत्र, राजकारण एकत्र, कार्यकर्ते एकत्र, म्हणजे याच्यातनं आपल्याला त्यांचा पॅटर्न दिसतोय.
मग त्यांचे हळूहळू मग ते सगळे डिटेल्स मी बाहेर काढले, ते ट्विट्स केले आणि त्यानंतर त्यांची जी दहशत होती, मला बरेच जणांनी मग बीडचे लोक जे त्यांना खरंच माहिती आहे की बाबा ही बाई काही अशी तशी लढणारी नाही आहे, ती कळकळीने म्हणजे वाटतं म्हणून लढते आणि ती काही तिला त्यातनं राजकारण करायचं नाही, काही नाही, म्हणून त्यांचे फोन यायला लागले. आणि अनेक जणांचे जे फोन आले की आमची जमीन बळकावली, कोणी म्हणते आम्हाला त्रास दिला, छळ केला. किती अधिकाऱ्यांनी मला सांगितलंय की तिथे अक्षरशः ह्यांच्या लोकांना मुली आवडल्या किंवा रस्त्यात कोणी देखणी बाई चालली असली तरी उचललं जातं. हे सगळं ऐकून ना डोकं सुन्न झालं की आपण कुठल्या महाराष्ट्रात राहतोय आणि हे चित्र बदलण्याचा जर आपण प्रयत्न केला नाही तर काय करतोय आपण. तर म्हणून आम्ही अशा सगळ्या डिटेल्स जमा करायला सुरुवात केली. काही जणांनी मला त्यांचे व्हिडिओ पाठवले की त्यांचे हे कार्यकर्ते बघा, ते पिस्तुलं वापरतायत धडधडीतपणे. मग मी ते SPंना पाठवलं आणि SPंना म्हटलं की तुम्ही याची चौकशी करा. मी तोपर्यंत कलेक्टरना लिहून पूर्ण जी PDF file होती की शस्त्र परवाने बीडमध्ये किती लोकांकडे आहेत, तर ती लिस्ट बघून मीच गार झाले. 1222 लोकांकडे शस्त्र परवाने आहेत. मग कुठून आले?
पण त्या जिल्ह्याच्या शेजारी अगदी कमी आहे, 200 का 250.
हां, मग मी म्हटलं की ठीक आहे, हे नॉर्मल आहेत का, इतर जिल्ह्यांमध्ये किती आहेत मराठवाड्यात ते आपण बघू. मग मी परभणीचं ऑनलाईनमध्येच अवेलेबल होतं ते बघितलं, यवतमाळ बघितलं, अमरावती बघितलं. तर परभणीमध्ये 32, <coughs> अमरावतीसारख्या मोठ्या जिल्ह्यात सुद्धा 243 आणि बीडमध्ये म्हणजे त्याच्या पाचपट.
हा.
तर काय प्रकार आहे हा? आणि ही अधिकृत परवाने, अनधिकृत किती असतील आपल्याला माहितीच नाही. तर मग मी हे सगळं शोधायला सुरुवात केली. मग त्याच्यात वाल्मिक कराडचं नाव 250 नंबरवर होतं. त्याची PDF मी तुम्हाला पण हवी असेल तर पाठवते, तुम्ही ती पण दाखवा लोकांना की इतकी मोठीच्या मोठी. मग मी त्याचा व्हिडिओ काढला, तो ट्विट केला, कारण हे लोकांपर्यंत जायला हवं की हे चाललंय काय, की आपण उगाचच टीका करायची म्हणून नाही करत आहे, आपण पूर्ण सिस्टमॅटिकली अभ्यास करतोय की ही गुन्हेगारी प्रवृत्ती तिथे झाली कशी आणि ती का वाढत चालली आहे. कारण कसं आहे की आज वाल्मिक कराड एक झाला की त्याला बघून आणि त्याचा तो थाट रुबाब, त्याचे ते डिंचॅक रील्स होते जे इंस्टाग्रामवर, ते बघून कैलाश फडसारखी लोकं आली. कैलाश फडचं फायरिंग बघून त्याचा मुलगा निखिल पण तसाच वागायला लागला, गाडी चालवताना पण त्याला एक पिस्तूल लागतं बाजूला. तर हे जे आहे ना, ह्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की लोकं आपल्या पाया पडतील, लोकं आपल्याला थाटात वागवतील, म्हणून ही हळूहळू हळू युवकांचा कल त्याच्याकडे व्हायला लागलाय की आज कोणाला कष्ट करून रोजगार करणं हे पटतच नाही आहे. राजकारणात गेलं की आपल्याकडे गाडी येते, बंगला येतं, सगळंच येतं. तर म्हणून ते हे जर आपल्याला थांबवायचं झालं तर पहिलं म्हणजे ही गुंडगर्दी थांबवायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे यांचा जो रुबाब आणि ते उठले हेलिकॉप्टरमधनं खाली उतरले, हा सगळा जो शोषा आहे ना हा बंद झाला पाहिजे. आणि ते करण्यासाठी चांगल्या लोकांनी राजकारणात यायला पाहिजे. पण चांगली लोकं काय म्हणतात, नको नको बाबा ती घाण आहे. मग साफ कोण करणार? का आपण असंच होऊ देणार आणि आपल्या मुलांसाठी आपण असा देश सोडून जाणार का? हा विचार कोणाला करायला हवा. म्हणून आम्ही ते सगळं बाहेर काढायला लागलो. मी SPना कंप्लेंट दिली, कैलाश फोर्डचे व्हिडिओ पाठवले, मग त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. मग हळूहळू हळू आता काल मी त्यांच्याकडे 3 व्हिडिओ पाठवलेत. एक कुणाल फड नावाचा एक मुलगा आहे, त्याच्याकडे पण तेच. तिसरा एक ड्रायव्हर आहे, त्याच्याकडे पण तेच. म्हणजे सगळ्यांकडे पिस्तुलं आली कुठून आणि कोणाचीच नावं त्या यादीत नाही आहेत. तर मग ही अनधिकृत पिस्तुलं त्यांच्याकडे कुठून आली याची चौकशी SPनी करायला हवी. म्हणून त्यांना मी मेसेज पाठवला की आपण कृपा करून याची चौकशी करा. त्याच्यावर फडणवीसांनी काल एक स्टेटमेंट दिलं. ते म्हणतात ती काय माझ्याच काळात आली आहेत का सगळी पिस्तुलं? कोण म्हणालं तुमच्या काळात आली आहे? आम्ही असं म्हटलंच नाही आहे. आम्ही असं म्हणतोय की 1222 जर पिस्तुलं असतील आणि ती जर नको त्या लोकांकडे असतील तर त्याचं पहिलं तुम्ही असेसमेंट करा, त्यांना खरंच त्याची गरज आहे की नाही बघा, आणि नसतील ती नावं तुम्ही रद्द करा. आणि तुम्ही जर म्हणत असाल माझ्या काळात काय, तर तुमचा काळ छोटा नव्हता, फार मोठा होता. आधीची 5 वर्ष तुम्ही गृहमंत्री पण होतात आणि त्याच्यानंतर 2.5 वर्ष आता शेवटची पण तुमच्याचकडे होती.
गृहमंत्री होता तेव्हा.
तर हवा तर तुम्हाला अनेक गोष्टी करता आल्या असत्या, पण तुम्हाला कसं आहे, तुम्हाला राजकारण करण्यासाठी अजित पवार, तटकरे, हे संजय, dhananjay munde यांच्यासारखी सगळी माणसं लागतात. कारण त्यांना तुम्ही विनेबिलिटी जी म्हणता ती विनेबिलिटी त्यांच्याकडे आहे आणि ती विनेबिलिटी कुठून येते तर ती बंदुकीच्या गोळीतनं येते. तर हे जर थांबवायचं असेल तर मला असं वाटतं की राजकारण बदलण्याची खरंच खूप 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 गरज आहे. आणि त्यांची जी घरातली परिस्थिती आहे, santosh deshmukh कोण होता? एक साधा सरपंच होता जो कळकळीने लोकांसाठी लढायचा आणि एवढा तो माणूस की त्याच्या तुम्ही मीडियानेच दाखवलं जेव्हा की त्याच्या घरात ताडपत्री आहे, म्हणजे असं नाही आहे की तो पैसे बनवत होता, गाड्या होत्या ऐश करणाऱ्या अशा मोठ्या मोठ्या नव्हत्या त्याच्याकडे. मग अशा माणसासाठी त्याला ज्या पद्धतीने मारलं गेलं, ज्या पद्धतीने ते मारणारे वंजारी नव्हते, ते कुठल्या समाजाचे नव्हते, ते एक विकृत मनोवृत्तीचे लोक होते. हे समजणं गरजेचं आहे. एका वंजारीने एक मराठ्याचा खून नाही केला, एका गुंडानी एका साध्या माणसाचा खून केलाय, हे लोकांच्या डोक्यात आलं पाहिजे. नाही तर आत्तापर्यंतचं राजकारण भुसा भरून ठेवलंय लोकांच्या डोक्यात. सगळ्यांना वाटतं की हेच राजकारण आहे, तर ते राजकारण नक्कीच नाहीये.
तुमचं काही बोलणं झालं संतोष देशमुखांच्या कुटुंबातील काही मुलीशी, भावाशी काही फोन आला होता त्यांचा?
नाही, मी त्यांच्याशी बोलले नाही, कारण नुसतंच बोलण्यापेक्षा आपण आपल्या कृत्याने ते करून दाखवावं. आणि कसं झालं, 28 तारीख मी मागच्या शनिवार रविवारीच तिथे जाणार होते त्याच्या 13व्याला, पण माझ्या आई 88 वर्षाची आहे, तिला 102 ताप होता आणि त्याच्यात तिचं BP drop झालं, सॅच्युरेशन ड्रॉप झालं आणि नाडी 132वर गेली. आता त्या 88 वर्षाच्या आईला मला सोडून देखील जाता येत नव्हतं, म्हणून मी असं ठरवलं की तिला बरं वाटल्याबरोबर मी बीडसाठी निघेन. आणि त्यात मला कळलं की काही वारकरी मंडळी ही शनिवारी तिथे पदयात्रा करणार आहे, म्हणून मी ठरवलं मी पण त्यांच्याबरोबर 28 तारखेला पोचते आणि तिथे ठिय्या आंदोलन करून जोपर्यंत एकतर धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाही आणि वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत मी बीड सोडणार नाही. तर हे ठरवून आम्ही असं ठरवलं करायचं. आता त्याच्यात मला काल कळतंय की जितेंद्र आव्हाड पोचतायत तिथे आणि शरद पवार पोचतायत. माझा पहिला प्रश्न शरद पवारांना आणि जितेंद्र आव्हाडांना आणि सुरेश धसना पण, आणि यांना माझा प्रश्न असा की dhananjay munde आधी तर तुमच्या पक्षात होते, ते काय करतायत तिथे, कशी दहशत करतायत हे तुम्हाला माहीत नव्हतं? अचानक तुम्हाला साक्षात्कार झाला आणि तुम्ही कशासाठी राजकारण करायला तिथे पोचताय का? तुम्ही जाऊन तिथे त्यांना कशी अटक होईल यासाठी झटायला पाहिजे. नुसतं प्रत्येक गोष्टीचं राजकारण करू नका. आणि हे आता सगळ्या शुद्धीवर सगळ्यांना जाण्याची गरज आहे.
हिवाळी अधिवेशनात सुरेश धस यांनी डायरेक्ट वाल्मिक कराड यांचा संबंध आकासोबत, आका हा शब्द त्यांनी खूप लावून धरला. परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं आज एक ट्विट केलं, म्हणजे ट्विटच करतात त्यांनी चार चौघांचे पण नावं घेतले. जर कोणी जमीन बळकत असेल, सुरेश धस असो, पंकज, म्हणजे सगळ्यांची नावं तुम्ही त्यामध्ये टाकलेले आहेत.
नाही, कारण मी जेव्हा 2012-13 पासून जायचंय ना, तेव्हापासून लोक मला म्हणायचे की यांच्या आष्टीच्या फार्म हाऊसमध्ये सगळे गावगुंड आणून हे पाळतात आणि त्यांच्याकडे कोयते, त्यांना चिकन खायला घाल, दारू प्यायला दे, आणि ह्याचा उपयोग हा पूर्ण इलेक्शनमध्ये होतो. आता संदीप क्षीरसागरचे काल मला अनेक व्हिडिओ आले की मग ही गन तुम्हाला चालते का? याच्यावरनं आपल्याला कळतं ना की ही माणसं सेमच आहेत. म्हणजे आज dhananjay munde मोठे झाले म्हणून यांना त्याचा प्रॉब्लेम आहे, पण उद्या हे मोठे झाल्यावर हे गुंडगिरी काही कमी करणार नाही आहेत. माझ्याकडे कितीतरी कालपासून व्हिडिओ झालेत या सगळ्यांचे, कारण आपापल्या ठिकाणी हे पण तेच करतायत. मग या सगळ्यांविरुद्ध का लढू नये, एकटा एका व्यक्तीविरुद्ध का लढावं? म्हणून मी म्हटलं की हे सगळे सेम आहेत. आणि आज जे शरद पवार तिथे येत आहेत, जितेंद्र आव्हाड तिथे येत आहेत, तर जितेंद्र आव्हाड मुंब्र्यात काय करतात हे त्यांना विचारा. याआधी dhananjay munde त्यांच्या पक्षात होते तेव्हा त्यांनी का आवाज उठवला नाही हे त्यांना प्रश्न विचारायला पाहिजेत. तर हे सगळे ड्रामेबाज आहेत, दुसरं तिसरं काही नाही. यांना राजकारणाशिवाय दुसरं काही दिसत नाही.
नाही, मग एवढे सगळे दिग्गज राजकारणी सुद्धा देखील तथाकथित समजा आता सिद्ध झालेले नाही ते नेते समजा तिथले स्थानिक, त्यांच्याविरुद्ध ऍक्शन घ्यायला घाबरतात. तुम्हाला भीती वाटत नाही का?
भीती काय हो, म्हणजे वाटायची. मी तर नेहमी म्हणते इथे लिहिलेलं आहे जे व्हायचंय ते. मी जेव्हा सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, मी खडसेंविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, कधीही याचा विचार केला नाही की कोणाविरुद्ध.
हो, अगदी बरोबर.
पण आपण किती लढलो ना तर लोक आपल्याला प्रश्न विचारतात, तुम्ही ओबीसींविरुद्धच का लढता, तुम्ही मराठ्यांविरुद्धच का लढता, तुम्ही अमुकांविरुद्ध का लढता. मला तर त्यांना प्रश्न विचारायचा वाटतो, मला 1-2 वंजारी दाखवा जे dhananjay munde एवढे श्रीमंत असतील, 2 माळी दाखवा जे छगन भुजबळां एवढे श्रीमंत असतील. आणि जर आत्तापर्यंतचं महाराष्ट्राचं राजकारण गेले 77 वर्ष हे मराठ्यांकडे होतं, तर आज मराठा समाजाची इतकी दयनीय परिस्थिती का? ही माणसं जर खरंच समाजासाठी काम करत असती तर हा प्रश्न झालाच नसता. तर हे समाज अमुक करणं, मग म्हणतात तुम्ही यांच्या विरुद्धच लढता, त्यांच्या विरुद्ध का नाही लढत, हा पण प्रश्न विचारला जातो. मी म्हणते मला जेवढं झेपलं तेवढं मी केलं, तुम्ही पण या ना मैदानात, तुम्ही पण 4 लोकांविरुद्ध लढा, मग बघते तुमच्यात किती ताकद आहे आणि किती बडबड करता येते ते. तर जेव्हा लढायचं असतं ना तेव्हा नुसतंच बडबडणं वेगळं असतं, पण अभ्यासपूर्ण जेव्हा आपण करतो ना प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आणि ते करायची जेव्हा सिंचन घोटाळा मी 1.5 वर्ष काम केल्यानंतर तो घोटाळा बाहेर आला, आणि तसं करायला खरंच खूप काम करावं लागतं. नुसतीच लोकं हवेत बोलत असतात, कारण राजकारणच तसं झालंय की एका विरुद्ध बोललं तर तुम्हाला, म्हणजे मी जेव्हा खडसेंविरुद्ध लढले तेव्हा फडणवीस मला मदत करत असतील, आणि
हो, हा मला मुलं त्याच कारण त्यावेळेस तुमच्यावर आरोप झाला गेला की फडणवीसांनी तुम्हाला सुपारी दिली गेली आणि म्हणून तुम्ही भुजबळ आणि खडसेंच्या मागे लागले.
मला तीच तर गंमत वाटते की जेव्हा सिंचन घोटाळा मी काम केलं होतं तेव्हा फडणवीसांनी मला नाही, मी फडणवीसांना पेपर दिले होते, कारण ते विरोधी पक्षात होते म्हणून. आणि जेव्हा जेव्हा मी लढले, आज भुजबळांविरुद्ध लढले तेव्हा म्हणायचे की काय माहिती कोणाचे म्हणजे कशासाठी लढतायत, कारण तेव्हा मी आम आदमी पक्षात होते, तर तुम्ही राजकारणासाठी करतायत.
हो, राजकारण बरोबर.
मग आज जर मी यांच्या विरुद्ध लढले तर हा तुम्हाला शरद पवारांनी सांगितलं असेल, ते काय म्हणजे लोकांची, कारण त्यांना आत्तापर्यंत हेच होत आलंय की लोक जी लढतात ती काही ना काही त्याच्या मागे कारण असतं. जसं सदावर्ते असो, अमुक तमुक असो, ती कोण होती, कोणाची प्यादी होती हे लोकांना वाटतं, म्हणून त्यांना असं वाटतं सगळेच एका माळेचे मणी आहेत.
स्वार्थ ठेवून
पण निस्वार्थपणे कोणी लढू शकतो फक्त देश बदलायला, हे कल्पना लोकांना कळत नसेल किंवा त्यांना I don't know काय म्हणायचं. कारण आम्हाला कसं झालं, मी आणि माझे पती आम्ही 65 देश फिरलोय, नॉर्थ पोलपासून साऊथ पोलपर्यंत, आणि प्रत्येक देशाची झालेली प्रगती बघतो. आणि आपल्या देशात पैसा कमी आहे असं नाही, गडगंज आहे आपला देश, पण सगळा पैसा या लोकांच्या खिशात आहे. कारण कुठलाही साधारण शेमडा, जसा तो कैलाश फडचा मुलगा निखिल, ते राजकारणात आले की त्यांच्याकडे गाड्या येतात, त्यांच्याकडे बंगले मोठमोठे होत जातात, राजकारणात आले की त्यांचे थाट वाढत जातात.
कोट्यावधी रुपये कमवले तरी यांची पोटं भरत नाहीत. आणि जी मला राग कशाचा येतो की ते इतकं म्हणजे दुर्दशा करतात गरीब जनतेची की त्याचं वाईट वाटतं मला. त्यांना अक्षरशः पिळवणूक करतात, छळतात, हे कुठेतरी थांबायला हवं म्हणून वाईट वाटतं. जसं मला ती नेहमी एक हिटलरची सांगितलेली स्टोरी माझ्या लक्षात येते की हिटलरनी एकदा त्यांना कोणीतरी विचारलं की लोकशाही म्हणजे काय, तर ते स्टेजवर होते, त्यांनी हातात एक कोंबडी पकडली, ती तुम्हाला मिळेल बघा, तुम्ही जर यूट्यूबवर वगैरे सर्च केलं मिळेल. त्यांच्या हातात एक कोंबडी होती, ते कोंबडीचं ते एक पीस काढायचे, ते कळवळायची, मग थोडा वेळ झाला की दुसरं काढायचे, करत करत त्यांनी त्या कोंबडीची सगळी पिसं खेचून काढली आणि मग तिला जोरात जमिनीवर आदळलं आणि चार दाणे टाकले, तर ती कोंबडी त्याच्या मागे मागे जायला लागली. मग ते चालत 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 पुढे गेले, दाणे टाकत टाकत, आणि ती कोंबडी त्यांच्या मागे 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 गेली. याचा अर्थ काय की जनतेला लुबाडून, लुटून, संपवून, पटकवून सुद्धा जर तुम्ही चार दाणे टाकले ते तुमच्या मागे मागे येतील. ही लोकशाही आहे आणि ह्याच्या विरुद्ध आपल्याला लढायला
आता ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड, dhananjay munde यांचं नाव घेतलं जातंय, तर वाल्मिक कराड याच्या विरोधात तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने पुरावे सादर केले का एसपींकडे?
हवं. एसपींकडे सगळी सिरीजच पाठवली आहे ती. इनफॅक्ट मी आता त्यांच्याशी काही वेळात बोलणार पण आहे. तर जेवढे जेवढे हे जे सो कॉल्ड त्यांचे कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडे पिस्तूल आहेत, असे अनेक व्हिडिओज माझ्याकडे आलेत, अनेक रील्स आलेत, ते सगळे मी त्यांना पाठवते. ते कुठल्या गावात राहतात, कुठे असतात, काय करतात, ते सगळे डिटेल्स पाठवते. मी म्हटलं यांना पटापट तुम्ही आधी आत टाका, म्हणजे एक स्ट्रॉंग मेसेज जातो की अशी ही जी धतिंग चालली आहेत सगळ्यांची, ही बंद झाली पाहिजे. तर आता ते करायला सुरुवात पण झाली आहे त्यांची आणि त्यांच्यावर कालपासून ॲक्शन्सही सुरू झाले आहेत. तर म्हणून मला वाटतं की आपल्याला हा एक लॉंग प्रोसेस करायला पाहिजे, तेव्हाच ते पूर्ण राजकारणाचं शुद्धीकरण करण्याचा आपण प्रयत्न तरी करू शकू.
आज CIDचे अधिकारी बीडमध्ये पोहोचलेले आहे, ते आता ॲक्शन तर घेतच आहे, मात्र तुम्ही तुमची पुढची भूमिका काय? कारण की तुम्ही आता बीडमध्ये जाणार त्या मसाज गाव जो जे गावामध्ये.
आम्ही तिथे ठिय्या आंदोलन करणार आहे जोपर्यंत हे दोन मी म्हटलं ना मुद्दे, की जोपर्यंत वाल्मिक कराड त्याला अटक होत नाही आणि जोपर्यंत dhananjay munde राजीनामा देत नाही तोपर्यंत बीडमध्ये टिकून राहणार. बस, आम्हाला एवढंच माहिती.
तुम्हाला स्थानिक पोलीस प्रशासन परवानगी देईल त्यासाठी, ठिय्या आंदोलनासाठी?
का देऊ नये? आपण लोकशाहीत राहतो ना, आणि आम्ही अगदी संविधानिक मार्गाने करतोय. आमच्याकडे कोणी एक छोटासा दगड सुद्धा उचलत नाही. मग आम्ही जर शांतपणे तिथे बसून आमचं जे लोकशाहीप्रमाणे संविधानिक आमचा राईट आहे त्याला कोणी नाही का म्हणावं? आणि मी सांगते की आमचे कार्यकर्ते सगळे चांगले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांना किती कोणी येऊन मारलं तरी सुद्धा आमचा हात कधी उचलणार नाही. अशी चांगली लोकं तिथे गेल्यानंतर यांना काय प्रॉब्लेम असायला हवा?
तुम्ही म्हटलात मगाशी बोलता बोलता की समाज हा वेगळा विषय आहे, मात्र समाजाची प्रगती या ठराविक नेत्यांनी म्हणजे जातीपातीचं राजकारणावर फिरलं आणि त्याच्यामुळे त्या लोकांनी याकडे लक्ष दिलं नाही.
नाही, कसं आहे, डोक्यात भुसा तोच भरवलाय. सुरुवातीला काय सांगितलं की काँग्रेस आणि भाजप म्हणजे हा सेक्युलर पक्ष, हा हिंदुत्ववादी पक्ष. मग तिथून आपण सेंटरमधनं महाराष्ट्रात आलो की तो उत्तर भारतीय, आपण मराठी माणूस. आत महाराष्ट्राच्या गेलो, हा कुणबी तो तेली, हा मराठा तो ब्राह्मण, याच्यावर राजकारण. बेळगावाकडे गेलो तर हा तो अमुक भाषिक आणि हे तमुक भाषिक, याच्यावरनं वाद. म्हणजे हे डोक्यात भरवून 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 लोकांना चिथवून यांना राजकारण करायचं आहे. कारण का, हे त्यांचा बिझनेस आहे. ते काही लोकसेवा करायला आलेत का, जनहित करायला आलेत का? नाही आलेत ना. त्यांना फक्त तिथे जाऊन ते काही लालबहादूर शास्त्री नाही आहेत किंवा अटल बिहारी वाजपेयी नाही आहेत. ते तिथे जाऊन राजकारण करून पैसा कमवायला हा एकमेव ध्येय घेऊन आलेत. त्यांना ना जात माहिती आहे, ना पात माहिती आहे, ना धर्म माहिती आहे. तर अशा लोकांना हे लोकांना जोपर्यंत कळत नाही. आता इतर देश त्यांची प्रगती का झाली? कारण एवढ्या जाती नाही आहेत. इथे आता 3-3 हजार जर समाज असले महाराष्ट्रात तर कसं काय आपण पुढे जायचं हेच काही कळत नाही मला.
तुम्हाला अनेक बीड जिल्ह्यातील लोकांकडनं व्हिडिओ, फोटो किंवा माहिती पाठवत असाल, मात्र तिथल्या स्थानिकांच्या काय भावना आहे? आता तुम्ही जाऊन समक्ष तर भेटणारच आहात, पण फोनवर त्यांनी त्यांच्या भावना कळवल्या असेल आणि यात कोणाचा हात असू शकतो असं थेट कोणी बोललंय का?
असंख्य असंख्य मेसेज आले आहेत की ताई तुम्ही जे करताय एक तर तुम्हाला सलाम, किती जण तुमचं अभिनंदन, ताई बीडला खरंच गरज आहे तुम्ही हे करण्याची, जर जसं कोणीतरी चांगलं व्यक्ती करतंय हे बघून खरंच आनंद होतोय. तुम्ही जितके मेसेज आलेत ते पण मी तुम्हाला पाठवते, मेसेजेससुद्धा दाखवा लोकांना, मग कळेल की तिथल्या लोकांची खरंच स्थिती काय आहे. तिथे जेव्हा एक सरपंच बाईला उचलून या वाल्मिक कराडनी जेलमध्ये 8 दिवस का ठेवलं, कारण तिच्या मुलाला याला धडा शिकवायचा होता म्हणून आईला उचलून जेलमध्ये टाकलं. म्हणजे पोलीस काय करताय काय, कोणाचं ऐकते आणि कोण आहे हा वाल्मिक कराड की पोलिसांनी त्याचं ऐकावं, यंत्रणांनी त्याचं ऐकावं, कारण त्यांचे वर जे आहेत बसलेले, ज्यांचा वरदहस्त आहे त्यांच्यावर, म्हणून ते करू शकतायत सगळं. तर हे सगळं जर मोडून काढायचं असेल लढायला तर हवंच आपल्याला.
म्हणजे बीड वरती जो पालकमंत्री बसेल त्यांनी हे सगळं संपवलं तरच बीड बीड म्हणजे बीड
पालकमंत्री असं नाही, हे गोपीनाथ मुंडेंपासून सुरू झालं होतं. वाल्मिक कराडला आणणारे गोपीनाथ मुंडे, त्यानंतर पंडितराव अण्णा मुंडे, त्यांना अण्णा म्हणायचे पण पंडितराव मुंडे आणि मग dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्यात काय गणितं चालली आहेत हे जेव्हा कळतं, तिथे त्या बिहाणीचा कसा मृत्यू झाला ते जेव्हा कळतं, त्याच्या मागे काय झालं होतं बिहाइंड the screens हे जेव्हा कळतं, धक्के बसतात ऐकून. कारण आपण इथे शहरात राहून आपल्याला सगळं माहिती पण नसतं.
म्हणजे मुंड्यांचाच हा माणूस तयार झाला, त्यांच्या तालमीत तयार झालेला.
की करतात ते तशी माणसं तयार करतात, कारण त्यांना जर दहशत पसरवून स्वतःचं राज्य तिथे ठेवायचं असेल तर अशीच माणसं त्यांना लागतात, कारण त्यांना सलाम ठोकणारी, त्यांच्या पाया पडणारी अशीच माणसं यांना लागतात सगळ्यांना.
म्हणजे संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय देण्यापर्यंत तुम्ही शेवटपर्यंत लढणार?
अगदी बिलकुल. त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही त्या कुटुंबाला आणि त्या मुलीला, ती जे म्हणाली की माझ्या बाबांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना न्याय हा 100% मिळाला पाहिजे.
सरकारने तुम्हाला आतमध्ये टाकलं तरी तुम्ही त्या सामोरं जाण्याला तयार आहे?
आम्ही तर तयारच आहोत ना, म्हणूनच तर जातोय आणि एसपींच्या इथेच आंदोलन करणार आहे.
अच्छा. SP, आता नवीन SP तिथे दिलेली आहे बीडसाठी, त्या SP कडनं रिस्पॉन्स कसा मिळाला तुम्हाला?
जसं मी आता मगाशी म्हटलं, हे सगळं जे माझं इंटरॅक्शन झालं आणि जे गुन्हा वगैरे पण त्यांनी नोंदवला त्या नव्या SPनीच केलंय. आणि अशी चांगली माणसं आहेत म्हणूनच थोडा तरी अजून विश्वास लोकांवर आपल्याला टाकता येतो की अशी माणसं देखील आज आहेत की जी खरंच कारवाई करतायत.
निश्चितच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया आणि तुमच्या आंदोलन यश यावं अशी अपेक्षा व्यक्त करूया.
आता या.
निश्चितच सरपंच ज्यांची निर्घृण हत्या करण्यात आली, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.